अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ कोल्हापूर यांच्या आटपाडीचे उपविभागीय अधिकारी सतीश बुरले यांच्या आटपाडी तालुक्यात चालू असलेल्या सगळ्याच कामांची वरिष्ठांमार्फत चौकशी व्हावी अशी मागणी मनसे शेतकरी सेना जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम पश्चिमी विभाग सांगली यांच्याकडे 15/1/2024 रोजी ते 12/3/2024 रोजी लेखी निवेदनाद्वारे केलेली असून अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणून संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी होऊन कारवाई होण्यासंदर्भात अधीक्षक अभियंता, सार्वजनिक मंडळ कोल्हापूर यांच्याकडे 15/5/2024 रोजी लेखी निवेदनाद्वारे तक्रार केलेली आहे. या तक्रारीच्या संबंधित प्रती सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांना पाठवलेला आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यावर 29/5/2024पर्यंत कारवाई न झाल्यास मनसे स्टाईल तोडफोड आंदोलन करण्यात येईल, याची जबाबदारी प्रशासन व्यवस्थेची राहील. त्याबरोबरच आटपाडी तालुक्यामध्ये बंद पाईपलाईनच्या कामाचे फोटो आणि तक्रारी उपविभागीय अधिकारी आटपाडी यांच्याकडे पाठवूनही आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणून या अधिकाऱ्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी.